ठाण्यामधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर येते. येथील एका बैलानं आपल्या मालकासोबत जे काही कृत्य केलं त्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. संपूर्ण बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतच राहतील. कराटे आणि स्केटिंगमध्ये प्रावीण्य मिळवणारे विजय म्हात्रे हे बदलापुरात एका खाजगी शाळेत शिक्षक म्हणून नोकरी करत होते. म्हात्रे यांना बैलाच्या शर्यतीची आवड होती. यासाठी त्यांनी तीन वर्षापूर्वी एक बैल विकत घेतला होता. त्याची देखभाल आणि त्याचं खानपान हे विजय म्हात्रे हे स्वतः बघत होते. या बैलाचा पळण्याचा सराव म्हात्रे रोज घेत होते. मंगळवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे पाच वाजण्याच्या सुमारास म्हात्रे आपल्या लाडक्या बैलाला घेऊन घराजवळील माळरानात गेले. मात्र त्यानंतर रात्री उशिरापर्यंत म्हात्रे हे घरी परतले नसल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी त्यांची शोधाशोध सुरू केली. यावेळी माळरानात विजय म्हात्रे हे मृतावस्थेत आढळून आले. त्यांच्या शरीरावर बैलाला मारल्याच्या जखमा आढळून आल्या. त्यांचा लाडका बैल त्यांच्या शेजारीच पिसाळलेल्या अवस्थेत पडून होता. त्याच्यावर ताबा मिळवण्याआधीच बैलानं जीव सोडला. विजय म्हात्रे यांच्या पश्चात वडील, पत्नी आणि दोन मुलं असा परिवार आहे. दोन वर्षापूर्वी त्यांच्या लहान भावाचे व काही महिन्यात भावाच्या पत्नीचं आजारानं निधन झालं. त्यामुळे भावाच्या दोन मुलांचा सांभाळ विजय हेच करत होते. आता घरातील कर्ता पुरुष गमावल्यानं म्हात्रे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मृत विजय म्हात्रे यांचं शेजारी व गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार म्हात्रे यांच्या बैलाला काही महिन्यांपूर्वी कुत्रा चावला होता. यामुळे या बैलाला देखील रेबीजची लागण झाली होती. त्यामुळे पिसाळलेल्या अवस्थेत या बैलानं आपल्याच मालकाचा अंत केला असल्याची माहिती समोर येते.